नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण बालभारती वाचून मोठे झाला आहात ना? आज आपण त्याच जुन्या पुस्तकातील एक रंजक गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चतुर कावळा. एका झाडावर एक कावळा बसला होता. त्याच्या चोचीत भाकरीचा एक तुकडा होता. त्याच झाडाखालून एक कोल्हा जात होता. कावळ्याच्या चोचीतील भाकरीचा तुकडा पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला. अरे वा, कावळोबाला आज चांगला लाभ झालेला दिसतो. त्याच्या चोचीत भाकरीचा तुकडा आहे. तो मिळवायला हवा, पण मिळवायचा कसा? काहीतरी युक्ती करून कावळ्याला चोच उघडायला भाग पाडलं पाहिजे. कोल्हा, काय कावळे दादा, आज तुम्ही खूपच आनंदी दिसत आहात. तुमचं गाणं ऐकून खूप दिवस झाले. एक छान गाणं म्हणा ना. अरे वा, हा लबाड कोल्हा आज माझ्याशी इतका गोडगोड का बोलतोय? त्याचा या भाकरीवर डोळा दिसतो. ठीक आहे, याचा डाव याच्यावरच उलटून टाकूया. कावळा भाकरीचा तुकडा पायात धरून गाणे म्हणू लागला. कावळा कोल्होबा, गाणं आवडल. कावळा जरा हुशारच दिसतोय. भाकरीचा तुकडा मिळवण्यासाठी दुसरी युक्ती शोधली पाहिजे. जी कोल्हा, वा कावळेदादा, गाणं छानच होतं, पण तुमचा नाचही छान असतो म्हणे. जरा नाचून दाखवलं तर काय मज्जा येईल. अरे लबाडा, समजलं मला. मी नाचताना पायातला भाकरीचा तुकडा खाली पडेल आणि तो घेऊन पळता येईल, असा तुझा डाव आहे ना? थांब, तुझी चांगली फजिती करतो. कावळा भाकरीचा तुकडा चोचीत धरून नाचू लागला. हा कावळा तर खूपच चतुर दिसतो. एवढं करूनही भाकरीचा तुकडा मिळाला नाही. फुकट आपला वेळ गेला. बघू आता दुसरीकडे काही मिळतं का ते. शेवटी कोल्हा खाली मान घालून निघून गेला. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला पुढच्या वेळी कोणती कविता किंवा पाठ ऐकायला आवडेल? कॉमेंट करा.